Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
युवासेनेच्या वतीने डॉक्टर सुजय विखे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करताना मोठे शक्ती प्रदर्शन. युवासेनेचे जिल्हाप्रमुख योगेश गलांडे आणि आकाश कातोरे यांच्या वतीने राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे स्वागत. महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करताना युवा सेनेच्या वतीने मोठे शक्ती प्रदर्शन करण्यात आले. एम I D C भागातून युवा सेना जिल्हा प्रमुख योगेश गलांडे आणि आकाश कातोरे यांच्याकडून हजारो कार्यकर्त्यांसह बाईक रॅली काढण्यात आली. तर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नगर दौऱ्यावर आले असता त्यांचे स्वागत करण्यात आले. याप्रसंगी जिल्हाप्रमुख अनिल शिंदे, शहर प्रमुख दिलीप सातपुते, संपर्क प्रमुख सचिन जाधव, ओमकार शिंदे आदी उपस्थित होते. तर महायुतीचे उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असं मत युवा सेना जिल्हाप्रमुख गलांडे यांनी व्यक्त केलंय. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.